मला लोक विचारतात तीच व्यक्ती का? अहो काय सांगू तुम्हाला, ती व्यक्ती मी न बोलता सगळं समजून घेते. माझ्या डोळ्यात बघितलं ना, माझ्या मनात काय चाललं ते तिला कळतं. ते सोडूनच द्या, कधी कधी तर फक्त मनातल्या मनात विचार करताना पण त्याला समजलेलं असतं. माझा फक्त हॅलोचा आवाज ऐकला ना तरीसुद्धा त्या व्यक्तीला कळतं की मी कुठल्या कंडिशनमध्ये आहे. म्हणजे मला कधी कधी सांगायचं होत नाही, व्यक्त व्हायचं होत नाही, तरीसुद्धा त्या व्यक्तीपुढे मी न बोलता व्यक्त झालेला असतो. मग ती व्यक्ती का, ह्यासाठी ह्यापेक्षा मोठं कारण काय देऊ? तीच व्यक्ती. सांगितलं होतं ना, आधी तू मग बाकीचं जग. पण तुझा स्वभाव इमोशनल, लोकांसाठी चांगुलपणा, अरे पण किती, कोणासाठी? जे लोक तुझीच वाट लावतात त्यांना तूच संधी the less तुला हर्ट करण्याची. आणि आता ज्या सिच्युएशनमध्ये तू आहेस त्याला तूच जबाबदार आहेस. आता रडून त्रास करून घेऊन काहीच उपयोग नाही. हां, पण तुला जमतंय का बघ, आता तरी कळतंय का बघ की आधी तू मग बाकीचे. लोक बदलली याचा त्रास नाही आहे, पण ज्या वेळेला ती बदलली आणि ज्या पद्धतीने ही लोकं बदलली ना, त्याचा भयंकर त्रास आहे. कारण त्यांनी सवय लावलेली होती. आधी सवय लावायची आणि मग बदलायचं, मग आम्ही बाहेर कधी पडायचं? तुमच्या घाबरलेल्या, डिप्रेस झालेल्या, ओव्हर थिंकिंग करणाऱ्या मनाला ना असं वाटतं की तुमची वाट लागणार आहे, तुमचं काही खरं नाही. तर त्या मनाला बिनधास्त सांगा की मला माझ्या कर्मावर विश्वास आहे. आता माझं काहीतरी कर्म चुकलंय म्हणून कदाचित माझ्यावरती ही परिस्थिती आहे, पण मी कुणाचं एवढंही वाईट केलं नाही की माझी एवढी वाट लागेल. त्या मनाला ठामपणे सांगा, माझं सगळं चांगलंच होणार आहे आणि याची मला खात्री आहे. कधी विचार केलास कसं सहन केलं असेल मी, कसं राहिलो असेल मी, काय काय झालं माझ्याबरोबर? ते ओव्हर थिंकिंग, ते स्वतःला त्रास करून घेणं, ते रात्र रात्र रडणं, ती घाबरण्याची, जाऊ दे, सफरिंग माझं होतं, अटॅचमेंट माझी होती, मी सहन केलं. पण एक गोष्ट कळली की स्वतःपेक्षा जास्त नाही, काहीच नाही. आज खूप वर्षांनी तुला पाहिलं, मनात असं चर्र झालं, डोळ्यात पाणी पण आलं. पण पुढच्या क्षणी मला हे रिअलाइज झालं की तू खुश आहेस. आणि मग मी स्वतःला समजावलं की तू का रडतोयस, तू का नाराज होतोयस, तू प्रेम का केलं होतंस या व्यक्तीवरती? कारण हा व्यक्ती खुश असावा. तेव्हा ही अट नव्हती ना की तुझ्याबरोबरच खुश असावा. तो खुश आहे, मग झालं.
जी लोकं तुमची किंमत करतात, तुमच्यावर प्रेम करतात, तुम्हाला प्रायोरिटी समजून तुम्हाला वेळ देतात, अशा लोकांना तुम्ही गृहीत धरता आणि फाट्यावर मारता. आणि ज्या लोकांना तुमची किंमत नसते, जी लोकं तुम्हाला फाट्यावर मारतात, अशाच लोकांच्या मागे जायची तुम्हाला असते. टोचणार आहे पण खरं आहे. तुला भीती वाटते, त्रास होतोय, रडू येतंय, फ्रस्ट्रेशन येतंय, असं वाटतं की हा जो प्रॉब्लेम आहे, हे जे काही घडतंय माझ्याबरोबर ते आत्ताच्या आत्ता सगळं व्यवस्थित व्हायला पाहिजे, पण नाही होणार. तुझं ओव्हर थिंकिंग व्हायला लागलंय, असं वाटतं की काय होईल, कसं होईल, म्हणजे नसलेल्या गोष्टी तुला वाटायला लागल्यात की होतील. पण खरं सांगू का, काही गोष्टी खरंच वेळेवर सोडून द्यायला लागतात कधी कधी. कधी कधी प्रॉब्लेम आपण सोडू शकत नाही, पण वेळ सोडवू शकते. एक सांगतो, काही दिवसानंतर, किती माहिती नाही, पण तुला वाटतंय ते नाही, तुला हवं ते होणार आहे. थोडी कळ काढ, शांत हो. माहिती आहे की तुझ्याबरोबर हे होणं तू डिझर्व करत नव्हता. तू मनापासून केलं होतं, पण समोरच्याने, जाऊ दे, तुझ्या हातात आहे का आता काय जे झालंय ते बदलणं? पण एवढं मात्र नक्की की जर तू मनापासून केलं होतं ना, तर तुझ्याबरोबर वाईट नाही होणार, चांगलं होणार तुझ्याबरोबर. थोडा वेळ लागेल पण नक्की होणार. आणखी जे तू गमावलंस ना, त्याच्याही पेक्षा भारी तुला मिळणार आहे, खरंच सांगतो. मला ना एक वही ठेवायची आहे छोटीशी स्वतःबरोबर, त्याच्यामध्ये ना माझ्या आयुष्यातल्या प्रत्येक व्यक्तीचं नाव, त्याच्यापुढे मी त्याच्यासाठी काय काय करतो ते नोट करून ठेवायचं. तुम्ही म्हणाल असं कोणासाठी केलेलं थोडी ना बोलून दाखवायचं असतं, सांगायचं असतं. पण मग जर समोरचा व्यक्ती विचारत असेल की तू माझ्यासाठी काय केलंयस, तर मग आपल्या तर लक्षात नाही, आपण करून विसरून गेलो. मग समोरचा जर हिशोब विचारतोय तर मग हिशोब लिहून ठेवला पाहिजे ना त्याला द्यायला, नाही का? ऐक ना, तुला मूव्ह ऑन व्हायलाच लागेल. माहिती आहे इतकं सोपं नाही जितकं मी बोलतोय. तुझं तुला माहिती आहे तू काय सहन करतोय. त्या सगळ्या आठवणी, ते दिवस, ते क्षण सगळे डोळ्यासमोर येत असतील ना? स्वप्न तुटली, ते मन गुंतलेलं, त्याच्या जखमा वेगळ्या, रात्री झोपेतून दचकून उठणं, भीती, रडणं, त्रास करून घेणं, किती काय काय तू सहन करतोय. पण दुसरं कुणीच तुला या सिच्युएशनमध्ये मदत करू शकत नाही तुझ्याशिवाय. आणखी एक पर्याय नाही आहे, मूव्ह ऑन व्हायलाच लागेल. हां, मी नाही आधीसारखा राहिलो, मी बदललोय. हा, बरोबर आहे तुमचं. कारण ना इतके दिवस कोणावर अन्याय होऊ नये, कोणाला वाईट वाटू नये म्हणून लोकांची मनं जपत बसलो. मला वाईट वाटतंय किंवा माझ्यावर अन्याय होतोय याचा मी विचारच नाही केला. आता एवढ्या सगळ्या अनुभवातनं एक गोष्ट कळली की स्वतःची किंमत नाही केली ना तर लोकं किंमत करतच नाहीत आपली. त्यामुळे आता मी स्वतःवर प्रेम करतो, स्वतःची किंमत करतो. आता हे हा जो बदल आहे माझ्यातला, जर तो तुम्हाला पचत नाही, आवडत नाही, कारण तुमच्या मनासारखं मी वागत नाही, तर तो तुमचा प्रॉब्लेम आहे. मी स्वतःला आता नाही बदलू शकत. आवडलं तर ठीक, नाहीतर नमस्कार.
जगाविरुद्ध लढू आपण. काय वाटेल ते करून सगळं मॅनेज करू. बाहेरच्या लोकांचा त्रास आपल्याला होत नाही. त्रास होतो जेव्हा आपली लोकं, आपल्या घरातली लोकं, जवळची लोकं आपल्या विरुद्ध उभी राहतात, आपल्याला समजून घेत नाहीत, आपल्याला त्रास द्यायला लागतात. आपल्याच लोकांविरुद्ध लढायचं कसं? अर्जुनाला पण भगवान श्रीकृष्णांनी विराट रूप धारण करून समजावलं तेव्हा आपल्या नातेवाईकांवरती त्याला वार करता आला. एवढं सोपं आहे का आपल्याच लोकांविरुद्ध लढणं?